तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात सौ ज्योतीताई संजयकाका पाटील या सहभागी झाल्याने उमेदवार व कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत उत्साहाचे वातावरण आहे. तासगाव येथील श्री गणेशाचे दर्शन घेऊन व नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील यांनी तासगाव शहराच्या विकासासाठी आणलेल्या कोट्यावधी रुपये किमतीच्या केलेल्या कामाच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी विकास आघाडीचे सर्व उमेदवार हे माजी खासदार संजय काका पाटील यांनी तासगाव शहराच्या केलेल्या विकास कामामुळे निश्चितपणे विजयी होतील असा विश्वास सौ ज्योतिताई संजय काका पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी स्वाभिमानी विकास आघाडीचे सर्व उमेदवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
आज आमच्या स्वाभिमानी विकास आघाडीचे सगळे उमेदवार इथं आलेले आहेत आणि आज खऱ्या अर्थानं आज आम्ही हा प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आज ज्या वेळेला काका खासदार होते तेव्हा आणि आमच्या नगरपालिकेमध्ये जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा आमच्या सगळ्या नगरसेवकांनी सगळ्यांनी अतिशय चांगली कामं केली ते आणि त्याहीपेक्षा आदरणीय संजय काकांनी ह्या नगरपालिकेसाठी ऐंशी कोटीचा एवढा भरघोस निधी म्हणजे जिल्ह्याच्या, तालुक्याच्या म्हणा किंवा महाराष्ट्राच्या इतिहासात कधी आणला नाही एवढा मोठा निधी आदरणीय काकांच्या माध्यमातून इथं उपलब्ध झाला आहे. बायपास हायवे असू दे, मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असू दे आणि खरं सांगायचं झालं तर इतिहासात कधी झाली नाही अशी अतिशय दिमाखात असली आपली उभा राहिलेली तासगाव नगरपालिका, एवढी मोठी इमारत आज आपल्या आदरणीय काकांनी आणि काकांच्या आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांच्या मार्गदर्शनाखाली मोठी इमारत आमची उभा राहिली. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या महन महंत आपले जे आहेत संत महंत, त्यांचं नाव आदरणीय काकांनी दिलं. साने गुरुजी उद्यान असू देत आणि आपल्या नगरपालिकेमध्ये असू दे, वि स पागेंचं नाव असू दे, आमच्या परशुराम भाऊ माळींचं नाव असू दे, अशा अतिशय मोठ्या व्यक्तींची नावं आदरणीय काकांनी दिली. बरेच नगरसेवक म्हणत होते आदरणीय काकांना की तुम्ही तुमचं नाव द्या, पण काकांनी तो मोठेपणा सोडून आणि आपले जे व्यक्ती आपल्या तासगाव तालुक्याला क्रांतिकारी परंपरा आहे त्यांची नावं असू देत, आपल्या संतांची नावं असू देत, असं एक मोठं व्हिजन समोर ठेवून आपल्या सगळ्या एवढ्या मोठ्या लोकांची नावं दिली आणि त्या जोरावर आज आम्ही आमचे स्वाभिमानी विकास आघाडीचे सगळे उमेदवार रिंगणात उतरले आणि आदरणीय काकांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय प्रभाकर बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक अतिशय चांगल्या प्रमाणे लढवीत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे आमचे सगळे नगरसेवक पूर्ण ताकदीनं उतरून, सगळे उमेदवार उतरून आणि चांगल्या पद्धतीने आम्ही विजय संपादन करू.